नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी वार्ड क्रमांक एकचा आपल्या सर्वांचा लाडका उमेदवार तुकाराम म्हात्रे. गेल्या दहा वर्षापासून या बदलापूरमध्ये जी मी ही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देतो. नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ता असेल, गटर असेल, पायवाट असेल, रोड लाईट असेल, या सर्वाचा पाठपुरावा करून आतापर्यंत वार्डात मला वाटतं नव्वद टक्के काम संपलेलं आहे. दहा टक्के कुठं कदाचित काम शिल्लक राहिलेलं असेल. आता प्रभाग मोठा झालाय. आता माझ्यासोबत गौरी वाघ सुद्धा आहे, त्यामुळे हा प्रभाग वालवलीपर्यंत जोडलाय, स्वप्ननगरीपर्यंत जोडलाय. ह्या प्रभागाचा, राहिलेल्या प्रभागाचा जो विकास करण्याची संधी मला तुम्ही नक्कीच द्याल अशी मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. मी जे केलेल्या कामाची जर तुम्हाला पोचपावती जर बघायची असेल तर शिवमंदिर तलाव याचा पाच हजार ट्रक मी गाल काढला. स्वखर्चाने, म्हणजे लोकसेवेच्या माध्यमातून जे लोकांच्या मदतीतून दोन वर्ष सातत्याने त्या तलावाचा गाल उपसा केला. त्यानंतर तिथे गणपती विसर्जनासाठी एक दुसरा घाट बनवला, ते साडेतीन कोटीचं आता तेही काम सुरू आहे. आणि ज्या तलावाचा मी गाल उपसा केला त्याला डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी साडेनऊ कोटी रुपये आता दिलेले आहेत. एक चांगलं सुंदर आणि स्वच्छ असं त्या ठिकाणी एक व्हिजन पॉइंट आपल्याला तयार झालेला दिसेल. लवकरच त्याचं आता काम सुरू झालेलं आहे, हे आपल्या डोळ्यासमोर येईल. अनेक कामं तुमच्या समोर सांगण्यासारखी आहेत. त्यानंतर दुसरं सुद्धा या ठिकाणी म्हात्रे बाल उद्यान झालं, अतिशय मोठं बाल उद्यान झालंय. एकावन्न एकरचा पार्क रिझर्वेशन असलेला जो बेलोली परिसरात, जो शांतीनगर परिसरात जो रिझर्वेशन आहे, त्या रिझर्वेशनमध्ये आता साडेतीन एकरमध्ये म्हात्रे बाल उद्यानाचं नुकतंच नूतनीकरण केलेलं आहे. त्या ठिकाणी आता मी स्वतः एक क्लब हाऊस तयार करणार आहे. त्या क्लब हाऊसमध्ये इथल्या ज्या स्थानिक नागरिक आहेत त्या स्थानिक नागरिकांना अतिशय प्रकटपणे सगळ्या गोष्टी तिथे स्विमिंग पूल असणार आहे, बॅडमिंटन असणार आहे, व्हॉलीबॉल असणार आहे, कबड्डी असणार आहे, कुस्तीचं मैदान असणार आहे, अनेक प्रकारचे मैदानं त्या ठिकाणी मी तयार करणार आहे. त्यानंतर वामनदादांच्या आशीर्वादाने बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं काम चालू आहे. अतिशय महाराष्ट्रात असं स्मारक नसेल असं स्मारक आमच्या विभागात चालू आहे, वार्ड क्रमांक एक मध्ये चालू आहे. लवकरच त्याचं लोकार्पण सोहळा होईल, ते सुद्धा आपल्या डोळ्यासमोर दिसेल. आमच्या वडवली परिसरात सगळ्या ठिकाणी रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असेल, हे सातत्याने पाठपुरावा करून आतापर्यंत आम्ही पूर्ण करून घेतलेले आहेत. मला वाटत नाही की जास्त कोणती कामं राहिलेत. तुम्हाला कामं सांगण्यासाठी अतिशय माझ्याकडे भरपूर कामं आहेत. गार्डन असतील, छोटे गार्डन असतील, उद्यान असतील, स्कूल असेल, त्यानंतर नवीन कॉलेजचा प्रस्ताव आहे. त्यानंतर जे शिंदे साहेबांनी जो महाराष्ट्रात जो प्रस्ताव आणला होता आपला दवाखाना, तो सुद्धा आपण या ठिकाणी फातिमा स्कूल बेलोली या ठिकाणी चालू केलेला आहे. त्याचा सुद्धा लाभ सर्व नागरिकांना इथे मिळतोय.
ते सुद्धा सातत्याने सेवा देत असतो आपण. त्यानंतर सगळ्यात जो वाईट काळ गेला मित्रांनो, तो कोविड. त्या कोविडच्या काळात आम्ही जीवाचं रान करून त्या कोविडच्या काळात लोकांची देखभाल केली. तुम्हाला खरं सांगतो, आज जे तुमच्या समोर आहे किंवा तुम्ही माझ्या समोर आहात, हे कोविडमध्ये ज्या ज्या लोकांनी तुम्हाला मदत केली त्यांना कधीच तुम्ही विसरू नका. कारण जो कोविडचा काळ होता तो माझ्या घरात दोन माणसं गेली, माझे मोठे भाऊ गेले, माझे वडील गेले अठरा दिवसांनी, तरी सुद्धा आम्ही मागे हटलो नाही. वामनदानी गौरी हॉलमध्ये ताबडतोब ऑक्सिजन सेंटरचा एक श्रीधर पाटील यांना घेऊन ऑक्सिजन सेंटर, कोविड सेंटर चालू केलं आणि त्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा होत नव्हता, ऑक्सिजन मिळत नव्हतं. सातत्याने शिंदे साहेबांच्या संपर्कात राहून वामनदानी ते सुद्धा बदलापूरच्या जनतेसाठी केलं. दोन वर्ष कोविडचा काळ अतिशय भयानक होता, कोणी लपून बसलं होतं, पण म्हात्रे कुटुंब सातत्याने लोकांच्या संपर्कात होते. लोकांना ऍडमिट केल्यानंतर त्याच्यावर व्हिडिओ कॉलशी बोलणं, त्याला अन्नधान्याचं काय अडचण असेल ते पुरवणं. तसंच तुम्हाला सांगतो, त्या कोविड सुरू होताच एक वर्ष सातत्याने आपण तुम्हाला ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी आम्ही धान्याचे किट पोचवले. अनेक लोकांना, मला वाटतं एकावन्न हजार लोकांना ते धान्याचे किट दिलेले आहेत. आणि ते किट लोकांना देत असताना लोकांनी सांगितलं की दादा, सगळीकडे आता कामधंदा बंद आहे, आमची उपासमारीची वेळ येईल. वामनदाने ताबडतोब आदेश दिला आणि प्रत्येक प्रभागात प्रत्येक ठिकाणी गोरगरीब असेल त्या ठिकाणी कुणाला तांदूळ, गहू, त्यानंतर तेलाचे बाटली असेल, मसाला असेल, या सगळ्याचे किट बनवले आणि ते किट आम्ही घरपर्यंत लोकांना दिले. हाय वल कधीच ही वेळ कुणावर येऊ नये. शक्यतो मी ईश्वराला प्रार्थना करीन की कोविड सारखी महामारीची वेळ कुणावर येऊ नको. का तर ज्यांच्या नोकऱ्या गेल्या, ज्यांच्यावर आर्थिक संकट आलं, अशा अनेक लोकांना कुणाला शाळेची फी भरायची असेल, कोणाला हॉस्पिटलची मदत करायची असेल, हे सातत्याने आम्ही करत राहिलो आणि आजही हे तुमच्या सेवेसाठी आम्ही करतोय. म्हात्रे कुटुंबाला कोणत्याही गोष्टीची कमी नाही. आम्ही सुद्धा मेहनतीने वर आलोय, सातत्याने मेहनत कर मेहनत करतोय. आम्ही व्यावसायिक बिल्डर आहोत, व्यवसायाने आम्ही आमच्या पद्धतीने व्यवसाय करतो, पण जी जनसेवा जी आहे, जी जनसेवा करण्याची तुम्ही जी आम्हाला संधी दिली त्या संधीचं नक्कीच तुमच्यासाठी सोनं करतोय. असाच तुम्ही आशीर्वाद द्या. पुन्हा तुम्हाला एक आव्हान करतो की धनुष्यबाणाचं बटन दाबून सर्वांना विजय करा, हीच विनंती. धन्यवाद.